तर आपण बघू शकता, हे आहे इंद्रेश्वर महादेव मंदिर. हे इंदोर, जिल्हा भरूच, तहसील झगडिया येथे हे इंद्रेश्वर महादेव मंदिर आहे. खूप बाबाजी, मंदिर के बारे में थोड़ा बताइए ना इतिहास.
दस हजार साल यहाँ तप किया था, इसलिए यहाँ का नाम इंद्रेश्वर रखा और गांव का नाम भी इंद्रेश्वर इंदौर रखा.
दस हजार साल. और गाव का नाम इन इंदौर रखा गया है. तर हा इंद्रदेव यांनी तपश्चर्या केलेली आहे. तर ही अशी तपोभूमी आहे. आपण बघू शकता की ही धुनी धुनी जे प्राचीन मंदिर असतं तर ही धुनी सतत पेटलेली असते. तर ह्या धुनीचं पण खूप असं महत्त्व आहे. इथं आपण जरा मयाच्या किनाऱ्यावर जर बघितलं तर खूप अशा धुनी दिसतात. तर हे मंदिर दहा हजार वर्ष पुराण आहे. आपण बघू शकता, ह्या आश्रमावरती आत्ता बालभोग घेतला आहे आणि पूर्ण यंग पिढी आहे जी तीस वर्ष आतली, सगळे युवा दिसत आहेत. अशा प्रकारे सेवा करते. खूप सुंदर असा हा आश्रम. लो बाबाजी, हाँ ये आपका ही है, हे लो, हाँ लो लो. तर आम्ही श्री गुप्त गोदावरी धाम, जी इथं मयाला गोदावरीसुद्धा येते, गुप्त गोदावरी हे इथं जवळ स्थान आहे. आम्ही तिथे चाललो आहे आणि माझ्यासोबत येत आहेत आमचे बाबाजी. आता गोदावरी मैया इथं गुप्त रूपात आली आहे आणि इथं मैयामध्ये विलीन होते. तर ह्या स्थानाचं नावच अशा प्रकारे गोदावरी मैया, जी दक्षिण गोदावरी इथे महानर्मदामध्ये मिळते, गुप्त रूपाने येथे येते. तर वर बघितलं आपण तर असं काही स्थान नाही आहे, छोटंसं टेकडी आहे. त्या टेकडीवरून ही येते आणि अखंडपणे चालू राहते, बंद नाही. असं विचारलंय तर ते म्हणते अभी बंद हुआ ही नाही आहे. तर अशा प्रकारे आपण बघू शकता त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर आहे. गोदावरी आली म्हटलं तर त्र्यंबक येणारच. तर अशा प्रकारे हे त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर अशा प्रकारे इथं गुप्त गोदेच्या काठावर त्र्यंबक विराजमान आहेत. नर्मदेवर आपण बघू शकता अशा प्रकारे नाश्ता सकाळी सकाळी आज चहा, बिस्किट, केळी आणि पोहे. बाबाजी, कौन सा गाँव बोलेगा थोड़ा?
काकलपुर.
काकलपुर.
हाँ
और ये मैया की सेवा करते हो आप?
हाँ, बढ़िया.
<laughs> बहुत अच्छी सेवा थी बाबाजी. तो मैयाच्या किनाऱ्यावर खूप असा भाव आहे.
आज फर्स्ट टाइम टाइम मिला है तो रखा है.
नर्मदे गाव झगडिया तालुक्यामध्ये आणि हा, लिया बाबाजी, लिया. अरे यार, बहुत हुआ है बाबाजी ये. आणि भरूच जिल्ह्यामध्ये हे गाव येत आहे, त्यामुळेच ही परिक्रमा सहज आणि सोपी होते.
तर जे शरीर चालून येतं आहे त्याला इंधन लागतं आहे आणि हे लोक त्या शरीरातलं इंधन हे कमीच होऊ देत नाही. एकसारखं दोन किलोमीटर तीन किलोमीटर झालं तुम्हाला काहीतरी स्पॉट येईल आणि तुमची गाडी फुल होऊन जाईल. नर्मदे हर. शाश्वत मारुती धाम हे हा दक्षिणमुखी मारुती आहे. बजरंगबलीचं हे पावन क्षेत्र आहे, जागृत देवस्थान आहे हे. त्यांची गदा जबरदस्त अशी गदा आहे. मयाच्या किनाऱ्यावरती हे मंदिर आहे. इथं तर आपण बघू शकता, आम्ही मणी नागेश्वर मंदिर गुजरात येथे आलोय. तर खाली बघतोय आपण मैया वाहते आणि हे बघतोय तर हे मंदिराचा परिसर आहे. इथं जर बघू शकता आपण बजरंगबलीजी विराजमान आहेत. तर अशा प्रकारे हे मणी नागेश्वर मंदिर खूप सुंदर असं मयाचं दृश्य समोर दिसतंय. आणि इथं जर बघितलं आपण तर हे पुरातन शिव शिवजी इथं विराजमान आहेत. तर आपण बघू शकता मणी नागेश्वरजी महाराज इथे विराजमान आहेत. तर अशा प्रकारे हे मणी नागेश्वर मंदिर आहे. खूप सुंदर असं हे मंदिर. जोर से नर्मदे हर बोलो, नर्मदे हर बोलो जोर से, नर्मदे हर बोलो बाबाजी.
नर्मदे हाँ,
करो सेवा, करो सेवा.
सेवा करेगा तो मेवा मिलेगा.
उठाओ उठाओ बाबाजी उठाओ.
सेना कौन सी सेना? वानर सेना.
लकड़ी के साथ निकले गए.
मागे आहे ते मंदिराचा.